सुषमाताई अंधारेंच्या मुक्त संवाद यात्रेला आज सुरुवात. सेनेच्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ या पस्तीस दिवसांच्या यात्रेला सिंदखेडराजा येथून झाला प्रारंभ. संघटना बांधणी आणि जनतेशी मुक्त संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने मातृतीर्थ सिंदखेडराजा ते शिवतीर्थ दादर अशी मुक्त संवाद काढण्यात येत असून या यात्रेला आज सिंदखेडराजा येथून सुरुवात झाली आहे. या यात्रेनिमित्त शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे, सचिन अहिर यांची उपस्थिती होती. ही यात्रा पस्तीस दिवसांमध्ये सतरा लोकसभा व एकतीस विधानसभा मतदारसंघातून जाणार आहे. आज दुपारी तीन वाजता राजवाडा येथून मासाहेब जिजाऊ यांना अभिवादन करून यात्रेला सुरुवात झाली आहे. सुषमा अंधारे या यात्रेत पायी प्रवास करणार आहेत. सिंदखेडराजा येथून निघाल्यानंतर यात्रेचा पहिला मुक्काम पळसखेड चक्का व दुसरा मुक्काम दुसरबीड येथे होणार आहे. लोणार मार्गे यात्रा वाशिम जिल्ह्यात जाणार असून यात्रेचा समारोप शिवतीर्थ दादर येथे होणार आहे. या यात्रेत सुषमा अंधारे यांच्यासोबत उपनेत्या विशाखा राऊत, संजना घाडी, ज्योती ठाकरे या देखील पायी प्रवास करणार आहेत. दरम्यान यात्रा प्रारंभप्रसंगी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सचिन अहिर, अभिनेते किरण माने हे देखील उपस्थित होते.
मातृतीर्थाला आज मा जिजाऊंना अभिवादन करून मी माझ्या समवेत आमच्या उपनेत्या सन्मान्य संजनाताई घाडी, उपनेत्या सन्मान्य राजोलताई पटेल, आमच्या दुसऱ्या उपनेत्या शोभानीताई पाटील, आमच्या अजून एक उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, अशा सगळ्या जणी सगळ्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी आमच्यासोबत असणार आहेत. आणि आजची ही सुरुवात करत असताना इथले संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकरजी आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या अत्यंत चांगल्या टीमने इथे आमच्या स्वागताची तयारी केलेली आहे. साधारणतः सतरा लोकसभांमधून हे अभियान जाईल आणि एकतीस विधानसभा ते कव्हर करेल. जिल्ह्यांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर तब्बल अठरा जिल्ह्यांमधून हा मुक्त संवाद होईल आणि यामध्ये अकराशे अडोतीस जिल्हा परिषद सर्कलची गावे आम्हाला जोडता येतील. सत्तर लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा महासंकल्प असेल आणि यामध्ये साधारणतः आम्ही आठशे तीस किलोमीटरचा पायी प्रवास असेल. कुठल्याही लक्झरी सुविधा न घेता आम्ही आमच्या टेंटमध्ये राहावं आणि आम्ही आमचं अन्न खावं आणि लोकांशी बोलावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावेत यासाठी म्हणून. आणि महत्त्वाचं, ज्या स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत E D C B I election कमिशनला हाताशी धरून ज्या पद्धतीने विरोधकांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न चालू आहे, तर ही दडपशाही आणि सत्ताधाऱ्यांची मुजोरशाही हे लोकांपर्यंत नेऊन पोहोचवणं हाही एक उद्देश.